हाय नमस्कार सगळ्या भावा बहिणींना. आली तर तरी आली तुमच्या पूनम ताईला. हा सलाईन भरली, बरं वाटलं हो का. ही साईड माझी सुजली होती भावा बहिणीनं. पसाराचा आवारतोय, पसारा आवरू आवरू हो का, फेस ना फेस हटला.
ती बी आमची पळापळी केली.
लय पळापळी झाली. कुणी आता पप्पाकडे दिलंय कॉन्ट्रॅक्ट.
पप्पाच आवरत आहे सगळं.
सलाईन लावलेली.
बाई रगा ग ह्याच्या घड्या केल्या, इकडं कापड ही केली. हा
मामांना मावशांनो,
घाम आला किती.
हा ही दिसतंय का, वली वली झाली या, गरम व्हायला लागलं या.
अहो मामांना मावशांनो, अगं थांब की मला बोलू दे.
त्या सलाईन बाहेर पडायला लागली. अगं बोल बोल बोल, अगं बोल.
अहो मामांना मावशांनो, सलाईन लावलेली तेव्हा आमची लय पळापळ केली. अचानकच ओरडायची आयो करायची.
नाही आता बरं आहे जरा,
काय माहित खरंच मम्मी, तू तर म्हणती बंद कर बंद कर सलाईन बंद कर, संपव त्याला <laughs> संपव. काय म्हणतोय पावसाळे काही काय होतं ग मम्मी तुला दुखणं आल्यावर?
बरं आहे आता, बरं आहे बरं आहे बरं आहे. ती ताण आला डोक्यावर की तसं होतं मला.
मम्मी म्हणायची संपली का हो?
ताण आला होता डोक्यावर,
फास्ट करा फास्ट.
येड्यावानी व्हायला लागलं होतं. आता बरं आहे.
ती एकदा तर सपरात दुखत होत लय, ताप पण ती आलता आणि तवा <laughs> डॉक्टर आलं, <laughs> डॉक्टर आलं आणि मला म्हणती ए पिले पाहुणं आल्यात पाहुणं, भाकरी थाप भाकरी.
पाहुणा आलाय जेवाय करा. तिले भाकरी थाप.
झोपीतच.
नाही बरं आहे आता. ती लय बेकारी झाली माझी अवस्था बेकार झाली होती. सलाईन मध्ये इंजेक्शन ही सोडल्यावर जरा बरं वाटलं भाऊ बहिणीनं. तेव्हा हो का आता मला बोलू वाटतं, नाही तर बोलू सुद्धा वाटत नव्हतं. तेव्हा मी आता व्हिडिओ बनवायचा धडा केला या. आणि हो का आता गोदाड्या ही घड्या करून काय राहिले ते घड्या करायच्या. ही काय एक वाळली पुरगी कशी झोपली बघितलं का?
मम्मी आओ आता हाय तू नीट, सकाळच्याला परत बसतीन वरडत.
हा हा
सगळ्या वाळ्यात ना मम्मी.
हा ते सगळ्या वाळलेल्या आहेत त्या. झालं आता सगळी भांडी कुंडी लावली मगाशी, इथं सगळी भांडीच होती ना. ए ती भर बॅग मध्ये ती काढल्या दोन फराकीची फडकी काढल्या ती या लागते ती किचन वाट्या ती
मम्मी
माझी रगोर नाही का ग ठेवता आली.
अगं कुठं ग थंड वाजून आली तुला आगाव घ्यायला लईच अवघड आहे बाया.
अयो
ओ राहू दे आता ती, बघू उद्या सकाळी.
पारशीन बाय असू दे खाली.
ती एका साईडला सरकवून ठेवा.
मम्मी आज बा आज होची टणटणीत, उद्या बच्ची वरडत.
आव टोचलं लई.
टोचलं.
हिथं मम्मी गादी हातराय पाहिजे ग, लई त्रास.
नाही सलाईन भरली आता. सलाईन भरल्यावर जरा बरं वाटतं मला, म्हणजे तरतर येते जरा उलशी काम हे करा.
तडतडी आणि टणटणी.
अगं मम्मी,
माझं नव्हतं वय दुखत तेव्हा तू सलाईन भरलेली. माझं फक्त रात्रीच राहिलेली, मला रात्र तेवढ्या पुरतं बरं वाटत होतं आणि सकाळचं परत झालं सुरू.
ती तुझ्या पेशी कमी झालत्या ना, वाढल्या होत्या ना त्याच्यामुळं.
तुझं राहतात काय लय दिवस?
आता माझ्या पेशा वाढल्या त्यावेळी. काय बाया, नवाल
अगं सलाईन ग.
2 दिवस तर राहील का नाही पाऊस. घाटाचं धुणं धाणं आवरूस, धुणं धाणं तर झालंय आता सगळं.
पोळ्या करून.
हा, उद्या पोळ्या पात्या, आता पोळ्या पात्याचं नियोजन बघू आता.
उद्या बी भर एखादी, नाहीतर परत काय घट बसायच्या टायमाला अयो माझं लय डोकं दुखतंय असं करशील.
नाही, ती काय झालं भावा बहिणीनं, डोकं नव्हतं बरं का दुखत माझं. असं कवा मावाच लय टेन्शन घेतलं ना तरच दुखतं. ती काय झालं, घरातला लोड, डोक्यात टेन्शन व्हायलंच आणि त्याच्यात मान सुजली. मान सुजल्यामुळे ही वर आलं माझं, डोक्याकडं आलं. ती सूज पार इकडं डोक्याकडं आली त्याची. आणि त्याच्यात मी मशीन काम माझं बंदच नव्हतं, रात्रंदिवस चालूच ना, त्याच्यामुळं मला जास्त त्रास झाला ना ती, त्याच्यामुळं झालं. आता मी ठणठणीत आहे हो का, बोलती तुम्हाला. परत ह्यांनी मला झेंडू बाम लावलं डोक्याला, ह्याला पियाने चोळलं, तिच्या बापाने चोळलं डोकं. हिनी आपलं नाही नाही म्हणता म्हणता असं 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 केलं. ही नाही लय चाबरी आहे, काम करत नाही.
ती किरण दीदी आली, मग ती म्हणली उठ, मग उठले. तू म्हणली थांब, मी म्हणलं चोळू का, असं करते तू.
हाय का?
मग मी बसले.
आता तू माझं केसच वडायला लागले, डोकं तर राहिलं दाबायचं बाजूला, पण केसच तोडू तोडू काढायला लागले.
कधी ग?
हा.
कधी?
मग अशी म्हणजे माझ्या एकटाने मी इपली, आधी दुखत आहे डोकं आणि ही माझं केस वडती. मग
तू तर म्हणली तळातानी दाब, तळातानी दाबत होती.
तळातानीच तू केस असं लागलीच करायला, तोडायला.
असं दाबायचं तळाताना.
तर चला भावा बहिणीनं, का बरं वाटतंय उलसक. जीवाला बरं असल्या जरा कसं आहे, मन लागतं सगळ्या कामावर, नाही तर अजिबात कशावर मन नाही लागत आणि काय नाही. काय सांगायचंय आता. हवा पण बंद आहे आणि असं दण करायला लागलंय. त्या सलाईननीच मला वाटतंय की ती बाहेर पडायला लागले काय ना उष्णता, तसंच असेल काहीतरी.
उन्हाळ्यात किती उष्णता असते.
उष्णता असते बाई त्याच्यात.
मग माणसाला बरं वाटायचं म्हणलं ना, ते शरीरातलं ते दुखणं बाहेर टाकतं, घामा वाट, मग बरं वाटतं, अंग हलकं हलकं मोकळं मोकळं वाटतं. तर मला बाहेर जरी बसली तरी असं दणकारल्यावानी होतंय.
मम्मी ना.
हवा सूट, हवा सूट, हवा सूट.
चल फॅन खाली, फॅन खाली बसावते तुला चल.
नको फॅनचे नको मला.
महादेव मम्मी, महादेव तुझं ऐकतं ना, मग महादेव त्याला म्हण किंवा हवा सोड.
जय भोलेनाथ हवा छोडो, जय भोलेनाथ हवा छोडो.
सोडा.
तर झालंय भावा बहिणीनो, हो का आवरलं आता. उद्या काय बाकीचं राहिल्या सायल्यालं आवरायचं.
इमान इमान
तर चला म्हणलं व्हिडिओ बनवून टाकावा.
हे गायब झालं.
मगाशी स्वयंपाक मी केला होता. मला कमेंट आले ते की पियाकडून स्वयंपाक करून घेतला आणि तुम्ही दोघं बोल बच्चन करत बसल्यात. तर विचारा कोणी केला होता, कोणी केलता का शिवण्या स्वयंपाक?
नाही, तू पप्पा.
अयो.
पप्पाने केलता होय. आता बाय
अग बाई, तू भाकरी थापत होती आणि तुझ्या पप्पा तुझ्यापाशी पप्पा बसलेले, मला वाटलं पप्पा पण टाक.
बघितलं का आता? ती तर करूच नको म्हणत होतं मला. ती माझी तब्येत जरा ही झालती ना, नवऱ्यानं काळजी केल्यावर जरा जीवाला बरं वाटतं भाऊ बहिणीनं. पण नवऱ्यानेच नाही काळजी केल्यावर मग काय नाही, मग कसं अजून टेन्शन वाढतं ना.
तरी पण पप्पानी सगळं केलं घरातलं.
हा. तर मग जरा नवऱ्याने काळजी केल्यावर बरं वाटलं जरा जीवाला, की बाबा हाय कुणी नाही कुणी आपली काळजी करतय. नाही काळजी केल्यावर मग काय नाही वाटत, मग टेन्शन येतं जीवाला. आणि टेन्शननीच होतं बघा मला असं. काय सांगायचंय, हाय ते बरं आहे. मान सुजली माझी जास्त ना, मान सुजल्यामुळे झाला त्रास. ते डोक्याकडे आला. ही काही सूज अजून वसारली नाही माझी. तोंडाला ह्याला सगळी अशी सूज आली. ही दिसतंय का? ही एवढं सगळं सुजलंय, ही डोक्यात बी सुजलंय. असू द्या, वसरत हळू हळू हळू.
मम्मी, काल आहे ना रात्री ती काहीतरी आहे ना, चांदणी आहेत का, एक चांदणी मध्ये होती आणि दोन चांदण्या गोल गोल भिंगत होते त्या चांदण्याला.
हम्म. जाना पूर्वा हातरून टाक. झोपायचं नाही का आता? झोपायचं भाऊ बहिणीनं, आता लय उशीर झाला, कामच चाललं होतं.
मम्मी, अय मम्मी, मम्मी, अय मम्मी,
आता निवांत जरा आराम. मी नाही केलं बरं का, माझं मला सलाईन लावली होती, मी सलाईन लावलेली होती, काढून टाकली हो का. सलाईनचं हे दिसतंय का? आणि माझ्याच्याने होता होईल एवढं मी करू लागली, मी काढून टाकलं ती.
हाय ते काय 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 लावलेलं तुझ्या हाताला?
आणि डॉक्टरला अर्जंट बोलून घेतलं होतं, कारण की मला लय त्रास व्हायला लागला ना, त्याच्यामुळं मग डॉक्टरला म्हणलं की लवकर या, काही करा पण या.
मम्मी,
डॉक्टर आज येणारच नव्हतं बरं का.
मम्मी,
डॉक्टर म्हणलं उद्याच्याला येतो, पण म्हणलं उद्यापर्यंत आपल्याला दमच नाही निघणार, म्हणलं एवढा त्रास व्हायला लागला होता.
मम्मी, ती इथं काय लावलेलं हाताला?
हम्म. ते शिर शिर सापडायसाठी लावते ती बेल्ट.
अग मी असे मोठी केली.
ठेव ना अपूर्वा, अपूर्वा एक निसती झुऱ्या कोंबडीवाणी सारखी झुरतच कशी आहे?
अगं झोप लागली मला.
ते ठेव कपडे त्या बॅग मध्ये
घडी घालून ठेवावं लागते
ठेव, उद्याच्याला कर घड्या कोंब तशीच, आणि राहू दे ती बॅग बाहेरच.
बाहेर.
हा, कोण खातय तिला?
न्यायचं कोणतरी उचलून. आधीच इथं लय कमी चोर आहे.
हा असू दे, नेऊन दे, कपडे घालेल ते नेऊन काय करत दुसरं.
तर जेवण ही झालं भाऊ बहिणीनं, मस्तपैकी असा बेत बनवला होता जेवणाचा. डाळ बनवली होती मुगाची, बाजरीच्या भाकरी बनवल्या होत्या, परत वालाची शेंग हिरव्या मिरचीची बनवली होती. मग जेवण ही केलं, पुरी जेवल्या, मला सलाईन लावलं होतं त्यावेळेसच, आम्हीच नंतर जेवलो. मग तिथंच दे एका साईडला सरकून, बस झालं आता, राहू दे. उद्या उद्या पाण्याने धुयाच्या डायरेक्ट. काय होतं व? फुटला का? तीच की मधला पोरचेवाला. अहो टेबल मांडलेला असेल ना तिथं, टेबलाकडेच ठेवायच्या, कशाला त्याच्या गोदाड्या आता लागतेलच आपल्याला. तर चला भाऊ बहिणीनो, घ्या सगळ्यांनी आपापली काळजी, भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.
Bye bye.
आणि उद्या आमच्याकडला बैल पोळा आहे, तर सगळ्यांना बैल पोळ्याच्या हार्दिक हार्दिक आणि लाख लाख शुभेच्छा.
आणि उद्या गांधी जयंती बी आहे.
हा, मला नव्हतं माहिती ती. तर
मला माहिती आहे पण.
बाय बाय सगळ्यांना.
बाय.